नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. लोकसभा, विधानसभा आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका दोन हजार एकोणतीस साली एकत्रित होण्याची दाट शक्यता आहे. विधी आयोगाकडून यासाठी राज्यघटनेत दुरुस्ती करून नवीन तरतूद दाखल करण्यात येणार असल्याची शक्यता आहे. देशात एकत्रित निवडणुकीची शक्यता तपासण्यासाठी माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन करण्यात आली असून या समितीचे कामकाजही वेगात सुरू आहे. आता विधी आयोगाकडूनही एक देश एक निवडणूकसाठी हालचाली सुरू करण्यात आल्या असून त्या अनुषंगाने राज्यघटनेत नव्याने प्रकरण समाविष्ट करण्यात येणार असण्याची शक्यता आहे. निवृत्त न्यायमूर्ती ऋतुराज अवस्थी यांच्या अध्यक्षतेखाली आयोगाकडून राज्यघटनेत दुरुस्ती करण्याची महत्त्वपूर्ण शिफारस करण्यात येणार आहे. मे जून दोन हजार एकोणतीसमध्ये लोकसभेसोबतच विधानसभेच्या निवडणुका एकत्रित घेण्यासाठी विधानसभेचा कार्यकाळ तीन टप्प्यात सुसंगत करण्याबाबतही शिफारस करण्यात येणार आहे. एकत्रित निवडणुकीसाठी विधानसभेचा कार्यकाळ तीन ते सहा महिन्यांनी कमी करण्यात येणार आहे, जेणेकरून लोकसभेसोबतच विधानसभेच्या एकत्रित निवडणुका घेणं शक्य होणार आहे. अविश्वास ठराव अथवा एखाद्या राज्यात त्रिशंकू स्थिती उद्भवल्यास अशा प्रसंगी विविध राजकीय पक्षांच्या प्रतिनिधींचा समावेश असणारं संयुक्त सरकार स्थापन करण्याबाबत आयोगाकडून शिफारस करण्यात येणार आहे. जर संयुक्त सरकार कोसळल्यास विधी आयोगाकडून उर्वरित काळासाठी नव्याने निवडणुका घेण्याचे आदेश देण्यात येणार आहेत.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं।
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना। हम्म। ये रेड वाला है, सही वाला देना।
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना। हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.